आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस सीझन तीन भव्य उत्साहात संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे आयोजित करण्यात आलेली प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस सीझन तीन ही भव्य क्रिकेट स्पर्धा बुधवारी दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस रोजी सेमीफायनल आणि फायनल सामन्यासह अत्यंत उत्साहात पार पडली. स्थानिक क्रीडाप्रेमी नागरिक आणि तरुणांच्या मोठ्या उपस्थितीत मैदानावर रोमांचक वातावरण निर्माण झाले होते. स्पर्धेतील प्रत्येक सामना चुरशीचा आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा ठरला. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दिया स्पोर्ट्स संघाने उत्कृष्ट फलंदाजी, अचूक गोलंदाजी आणि शिस्तबद्ध क्षेत्ररक्षणाच्या जोरावर विजेतेपद पटकावत प्रथम क्रमांक मिळवला. एस जी ग्रुप संघाने उत्तम कामगिरी करत द्वितीय क्रमांक प्राप्त केला, तर पंकज स्पोर्ट्स संघाने तृतीय क्रमांक मिळवत आपली छाप पाडली. विजेत्या संघांना अनुक्रमे प्रथम क्रमांकासाठी नऊ हजार एक, द्वितीय क्रमांकासाठी सहा हजार एक आणि तृतीय क्रमांकासाठी तीन हजार एक अशी रोख बक्षिसे प्रदान करण्यात आली. ही सर्व बक्षिसे बाळासाहेब देसाई सरकार यांच्यातर्फे ठेवण्यात आली होती. त्यांच्या सहकार्यामुळे स्पर्धेला भव्यतेची आणि प्रेरणेची जोड मिळाली. बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी बाळासाहेब देसाई सरकार, संग्राम देसाई सरकार, रणजित देसाई सरकार, राजू शेटके, सुजित गायकवाड आणि उदय माने यांच्या हस्ते विजेत्या संघांना सन्मानित करण्यात आलं. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि अशा स्पर्धांमुळे गावातील युवकांमध्ये खेळाविषयीची आवड वाढते असं मत व्यक्त केलं. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विश्वास माळे, संभाजी मुगले, अतिश शिंदे, सचिन माने, जयसिंग कांबळे, प्रवीण हेगडे, सागर घस्ते, रुक्मिणी वराळे, दीपक मुगले, चेतन माने आणि राज मोहम्मद पटेल यांनी विशेष परिश्रम घेतलं. त्यांच्या नियोजनबद्ध आयोजनामुळे संपूर्ण स्पर्धा सुरळीत पार पडली. वैयक्तिक पुरस्कारामध्ये उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण कामगिरीबद्दल सोमेश कांबळे यांना मॅन ऑफ the series पुरस्काराने गौरवण्यात आले. अंतिम सामन्यात दमदार खेळ करणाऱ्या माणिक माने यांना मॅन ऑफ the match किताब मिळाला, तर अचूक आणि प्रभावी गोलंदाजीसाठी उदय हेगडे यांना बेस्ट बॉलर पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस सीझन तीन ही स्पर्धा केवळ क्रिकेटपुरती मर्यादित न राहता स्थानिक युवकांना एकत्र आणणारी आणि क्रीडा संस्कृतीला चालना देणारी ठरली. भविष्यातही अशा स्पर्धांचं आयोजन व्हावं अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
घेतो आणि त्यानंतर मग त्या घेऊया. आता सांगायचं तात्पर्य इतकंच की तुमच्यातला उत्साह पाहून खरोखर आनंद झाला. पुढच्या वेळेला ह्याच्यापेक्षा चांगलं बक्षीस ठेवूया. आणि नियोजन तुम्ही इथं या ठिकाणी आता मी सांगितले तुमच्या सगळ्या सिनियर्सना स्टेज वगैरे घाला आणि स्पॉन्सर सुद्धा आहेत, मला वाटते सहा आहेत, प्रवीणजी हेगडे, सागरजी घस्ते, दीपकजी मुगळे, चेतनजी माने, रुक्मिणी वराळे आणि राज मोहम्मद पटेल यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की स्पोर्ट्सच्या बाबतीत आपण केव्हाही अशा प्रकारची मदत करत राहा, मी तरी करणारच आहे. आणि त्यानंतर सागरजी सांगितल्यासारखं की व्यसनाकडे आपण जाण्यापेक्षा स्पोर्ट्सकडे वळलेलं केव्हाही चांगलं. आणि या ठिकाणी तुम्ही मला वाटतं गेली चार पाच दिवस त्याच्या आधीपासून प्रतीक मुगळे असो किंवा सर्व त्यांचे सहकारी ते प्लेयर आलेले होते, त्यांनी अतिशय श्रम रात्रंदिवस काम करून ते पीच तयार करून घेऊन साहेब मला ते हे पाठवा, ते द्या, हे द्या असं करून सगळं त्यांनी जे करून घेतलं. आणि आज फार दिवसांनी.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.